गुन्हेगाराला सोडण्यासाठी वाल्मिक कराडचा पोलिसांना फोन. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. काय आहे संपूर्ण प्रकरण, पहा संपूर्ण व्हिडिओ आणि व्हिडिओ.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा, तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोर घ्यायचे, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
होता.
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो.
एस पी साहेब
एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही. त्या आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा, त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
बरं बरं ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके अण्णा, डन.
ओके, जय ओम नमः शिवाय.
सनी आठवले आत्ताच एका मोठ्या खुनी हल्ल्यामध्ये फरार आहे. फरार असताना अशा ऑडिओ क्लिप तो टाकत आहे. याचं कारण असं आहे की फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चलनी नोटा सापडल्या त्या बीडमध्ये. यामध्ये सनी आठवले आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत आहे. त्यांच्या विरुद्ध पुरावा मिळत आहे. त्यामध्ये अटक करू नये, पोलिसांवर दबाव तयार व्हावा यासाठी या अशा प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल. परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे, ही क्लिप खोटी आहे, अशा प्रकारचा माझा आवाज तो माझा आवाज नाही आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञान खाली माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा, तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोर घ्यायचे, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला होता.
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
आज
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो.
एस पी साहेब
एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही. त्या आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा, त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
बरं बरं ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके अण्णा, डन.
ओके, जय ओम नमः शिवाय.
सनी आठवले आत्ताच एका मोठ्या खुनी हल्ल्यामध्ये फरार आहे. फरार असताना अशा ऑडिओ क्लिप तो टाकत आहे. याचं कारण असं आहे की फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चलनी नोटा सापडल्या त्या बीडमध्ये. यामध्ये सनी आठवले आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत आहे. त्यांच्या विरुद्ध पुरावा मिळत आहे. त्यामध्ये अटक करू नये, पोलिसांवर दबाव तयार व्हावा यासाठी या अशा प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल. परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे, ही क्लिप खोटी आहे, अशा प्रकारचा माझा आवाज तो माझा आवाज नाही आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञान खाली माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत.
बीड ऑडिओ क्लिप प्रकरण नेमकं काय?
बीडमध्ये सनी आठवलेसह विविध गुन्हेगारांसाठी वाल्मिक कराडचा पोलिसांना फोन. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. सनीला सोडण्यासाठी वाल्मिक कराडचा पोलिसांना फोन आल्याची कॉल रेकॉर्डिंग सध्याला सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. तर मंडळी, नेमकं प्रकरण काय आहे, तर मंडळी चला बघूया आपण या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सर्वप्रथम बीडमध्ये सनी आठवलेसह विविध गुन्हेगारांसाठी वाल्मिक कराडचा फोन आल्याचा या क्लिपद्वारे द्वारे स्पष्ट होत आहे. नंबर दोन, वाल्मिक कराड आणि बीड पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळांची ऑडिओ क्लिप असल्याचा सोशल मीडियावर या ऑडिओ क्लिपमध्ये दावा करण्यात आलेला आहे. नंबर तीन, आपली ऑडिओ क्लिप नसल्याचा बीड पोलिसांनी पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी अशी माहिती मीडियाला दिलेली आहे. नंबर चार, सनी आठवलेला कुठेही गुंतवू नका असा वाल्मिक कराडचा फोन पोलीस अधिकाऱ्याला आल्याचा या ऑडिओ क्लिपमध्ये दावा करण्यात आलेला आहे. तर नंबर क्रमांक पाच, नाराज होऊन संदीप क्षीरसागरांकडे गेला असला तरी माझा कार्यकर्ता असल्याचं वाल्मिकचं म्हणणं आहे, असा देखील या क्लिपमध्ये दावा करण्यात आलेला आहे. पोलीस अधिकाऱ्यांकडून एस पींना फोन करण्यास सांगितल्याचा ऑडिओ क्लिपमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. ऑडिओ क्लिपची चौकशी करणार असल्याचा बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात माहिती दिलेली आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हे सात मुद्दे होते आणि त्याची सविस्तर ऑडिओ रेकॉर्डिंग ही असल्या असल्यामुळे सध्याला ही आरोपीची रेकॉर्डिंग प्रचंड व्हायरल होत आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता कॉल रेकॉर्डिंगमध्ये कशा प्रकारे या ऑडिओ क्लिपची पुष्टी करण्यात येत आहे. परंतु ही सर्व ऑडिओ क्लिप ची पुष्टी Sunil News करत नाही. तर मंडळी, तुम्ही बघू शकता यामध्ये सात मुद्दे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामधील पहिला मुद्दा आहे की बीड ऑडिओ क्लिप प्रकरण नेमकं काय आहे. तर बीडमध्ये सनी आठवलेसह विविध गुन्हेगारांसाठी वाल्मिक कराडचा पोलिसांना फोन आला होता असा या ऑडिओ क्लिपमध्ये दावा करण्यात आला होता. या ऑडिओ क्लिप सध्याला सोशल मीडियावर अशी प्रचंड व्हायरल होत आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणात एकामागे एक नवे असे ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर कधी कधी आपल्याला टोल नाक्यावरील C C T V footage तर कधी हॉटेलमधील फुटेज देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. वाल्मिक कराड आणि बीड पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळची ऑडिओ क्लिप असल्याचा या ऑडिओ क्लिपमध्ये सोशल मीडियावर दावा करण्यात देखील आलेला आहे. आपली ऑडिओ क्लिप नसल्याचं बीड पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी अशी सोशल मीडियावर किंवा पत्रकारांना अशी माहिती दिल्याचं यामध्ये त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. तर सनी आठवलेला कुठलेही कुठेही गुंतवू नका असा वाल्मिक कराडचा पोलिसांना पोलीस अधिकाऱ्याला फोन आल्याची या ऑडिओ क्लिपमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर नाराज होऊन संदीप क्षीरसागरांकडे गेला असला तरी माझा कार्यकर्ता असल्याचं वाल्मिक कराड यांचं म्हणणं आहे की तो जरी नाराज होऊन माझ्याकडून दूर गेला असला तरी तो माझा कार्यकर्ता आहे असं या क्लिपमध्ये स्पष्ट होत आहे. पोलीस अधिकाऱ्यांकडून एस पींना फोन करण्यास सांगितल्याचा या ऑडिओ क्लिपमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे आणि ऑडिओ क्लिपची चौकशी करणार असल्याचं बीड पोलीस अधीक्षक कार्यालयाशी त्यांनी माहिती दिली आहे आणि त्यामध्ये जे काही कारवाई होणार आहे ती पुढे आपल्याला पाहायलाच मिळत आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन लेटेस्ट बातम्या किंवा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.